नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरण, महादेव मुंडे हत्या प्रकरण आणि परळीतली जी काही हत्या प्रकरण आहे या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हाच दोषी आहे हे पुन्हा एकदा सांगणार आहे. शिवराज बांगर हे नुकतेच लाईव्ह आल्यात, बघूयात त्यांनी काय महत्वाची माहिती दिली आजच्या या व्हिडिओमधनं.
तू गलत भी है, तू कातिल भी है, तू गलत भी है, तू कातिल भी है, वाल्मिक की हर गुनाह में तू शामिल भी है. तू गलत भी है, तू कातिल भी है, वाल्मिक की हर गुनाह में तू शामिल भी है. आज तुझे मिल रही है क्लीन चिट, आज तुझे मिल रही है क्लीन चिट, किस्मत वाला है तू, आज सरकार तेरी है. आज तुझे मिल रही है क्लीन चिट, किस्मत वाला है तू, आज सरकार तेरी है. सब्र कर मेरे दोस्त, कल बारी हमारी है. धन्यवाद.
ज्या पद्धतीने बापू आंधळे असतील, महादेव गीते असतील यांची हत्या हत्या झाली, महादेव मुंडे असतील यांची हत्या झाली, त्या पद्धतीने तुमची देखील हत्या होणार होती, तुम्ही असं बाकी वर्तवलेलं आहे.
महादेव मुंडे.
काय प्रकार होता आणि कोण तुमची हत्या करणार होते?
वाल्मिक कराडनी बीडमधल्या अनेकांना माझी हत्या करण्यासाठी, माझे हातपाय तोडण्यासाठी सुपाऱ्या दिल्या होत्या. त्याच्यामध्ये सनी आठवले जे आहेत, त्या सनी आठवलेंना त्यांनी बोलवून घेऊन सांगितलं की शिवराज बांगरचा गेम करायचा. सनी म्हणला आम्ही एका ताटात जेवलोय, मी काही गुन्हेगार नाही आणि मी शिवराज बांगरला मारू शकत नाही, तो व्यक्ती माझ्या संबंधातला आहे. आणि त्याच रागापोटी सनी आठवले आणि त्यांच्या भावावरती मोकोक्याची कारवाई केली. सनी आठवले ज्या वेळेला बाहेर येतील त्यावेळेला ते पुराव्यानिशी तुमच्यासमोर येतील की वाल्मिक कराडनी माझी हत्या करण्याची सुपारी दिली होती का नव्हती. त्याच्यानंतर गावाकडे माझं एक हॉटेल होतं, त्या हॉटेलवरती हल्ला केला, त्यातले सगळे आरोपी मी फोटो देतो, हे वाल्मिक कराडच्या फोटोतले आहेत. माझ्या कुकला मारलं, माझं कुटुंब हॉटेल चालवायचं, मी चालवायचं नाही, त्या कुकला मारलं, चाळीस बेचाळीस टाके, एकही आरोपी त्याच्यामध्ये पोलिसांनी अटक केली, एक आरोपी अटक केला, बाकी कुणालाही अटक केलं नाही. माझं जे इन्स्टिट्यूट आहे त्या इन्स्टिट्यूटमध्ये बाहेरच्या महिला आणायच्या, अनेक पोलिसांनी येऊन रेकी केली तिथे. आता इन्स्टिट्यूट माझं ब्युटी आणि वेलनेसचं इन्स्टिट्यूट होतं, आम्ही तिथं मुलांना लोकांना शिकवायचं काम करायचो. सगळ्या दरवाजे बिना दरवाजे असलेले इन्स्टिट्यूट तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय. अनेक पोलिसांनी येऊन रेकी केली, इथं काही करता येईल का, इथं काही बघता येईल का, मी त्या अधिकाऱ्यांची नावं सुद्धा दिली जे माझ्या सुद्धा जवळचे. अनेक लोकांनी येऊन रेकी केली आणि मग शेवटी यांचं असं ठरलं की बाहेरच्या मुली आणायच्या, त्या सर्व्हिससाठी किंवा शिकण्यासाठी आतमध्ये पाठवायच्या, पोलिसांची रेड घडून आणायची आणि या मुलीकडून शिवराज बांगर आणि त्याची पत्नी हे वेश्या व्यवसाय करून घेत होते, अशी केस माझ्या कुटुंबावर करायची. हे मला जेव्हा बाळा बांगर यांनी सांगितलं, मी त्याच वेळेला ते इन्स्टिट्यूट विकून टाकण्याचा निर्णय घेतला. म्हणजे व्यवसायातून बाहेर पडलो. म्हणजे यांनी लोकांना उद्ध्वस्त केलेलं, यांनी कुणालाही सोडलेलं नाही. आणि जात हा तर विशेष त्यांच्याकडे नाही हो. पहिल्यांदा ते संतोष अण्णाच्या विषयात पडले, मराठा समाजाच्या नादी लागले आणि हे सगळं बाहेर आलं. संतोष अण्णांची हत्या झाली, आभाळा एवढं दुःख आहे, पण तो संतोष अण्णांची हत्या झाली नसती आणि हे लोक जर जेलमध्ये गेले नसते तर रांग लावून यांनी लोक मारले असते.
या संदर्भात आता मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात तुम्ही आणि हा जो पाढा आहे तो देखील मांडणार आहात. पण या अगोदर तुम्ही अशी दाद मागण्यासाठी कुठ कुठपर्यंत गेलेला होतात आणि तशी काही तक्रार वगैरे कुठपर्यंत केली का?
मी त्याच्यामध्ये हे बघा, हे गृहमंत्री साहेबांना दिलेली माझी तक्रार आहे. गृहमंत्री साहेबांना मी पोलीस आयुक्ताकडे गेलो होतो, मी सगळ्याकडे गेलो होतो. ज्यावेळेला दोन हजार चोवीसला माझ्यावरती गुन्हे दाखल झाले आणि मग मी हरलो या सगळ्या गोष्टीतून. माझे वडील अत्यंत सामान्य ऊसतोड कामगार आहेत, बिचारे दोन दोन महिने माझं आठ किलोमीटर गाव आहे, बीडला सुद्धा येत नाही. त्या वडिलावरती गुन्हा दाखल झाला आणि मी हरलो की आपल्यावर होतोय तोपर्यंत आपण लढूया, मग तू जर वडिलावर आणि आईवर आलं तर लढणं शक्य नाही. मग मी असा विचार केला की आता संपलं पाहिजे आणि मी एक सहा पानाची सुसाईड नोट लिहिली, त्याच्यामध्ये मी तो उल्लेख केलेला आहे की मी शास्त्री महाराजांकडे सुद्धा गेलो होतो, वारंवार त्यांना सांगितलं की हे आमच्यावरती अन्याय करतायत. माझे आजोबा हे मरेपर्यंत गडाचे सेवेकरी होते, माझ्या आईचे वडील, आम्ही गडाचे सेवेकरी आहोत. आणि मग त्यांना सुद्धा दाद मागितली होती. समाजाच्या न्यायालयात सुद्धा गेलो होतो, अनेक समाजातले जे लोक आहेत त्या प्रत्येकाकडे गेलो होतो, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने त्यांना बोललाय, परंतु त्यांनी सांगितलं तो माझा वैयक्तिक विषय. आता काय वैयक्तिक विषय आहे तर त्यांनी भगवान बाबाच्या समाधीवर हात ठेवून सांगावं की ही माझी हा माझं याचे नुकसान केलेलं आहे. कुठलंच नुकसान नाही, फक्त भगवान बाबाच्या पायथ्याला दोन हजार वीसला ऊसतोड कामगाराचा मेळावा घेतला. मी त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष होतो, ऊसतोड कामगार संघटनेचा अध्यक्ष होतो. बाळासाहेबांना आणलं आणि तिथून पुढे हे लोक हातपाय धुवून माझ्या पाठीमागे लागले. एकच भावना आहे की वंजारी समाजातल्या कुठल्याही माणसानं स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करायचं नाही. आणि मग अनेकाकडे गेलो पण न्याय मिळाला नाही. शेवटी आम्हाला नियतीच्या न्यायालयात न्याय मिळाला. हा जो न्याय मिळाला ना आज, तो नियतीच्या न्यायालयातला न्याय. आज जर वाल्मिक कराड बाहेर असते तर शिवराज बांगर तुम्हाला इथे दिसला नसता. एक तर मी मकोकामध्ये जेलमध्ये असतो किंवा माझी हत्या झाली असती.
वाल्मिक कराडचं असं तुमचं काय वैर होतं की जे तुमचा खून करण्याची सुपारी देण्यापर्यंत जात होतं?
वाल्मिक कराडचं माझं वैर काहीच नव्हतं. मी तेच विचारतो की नेमकं वैर काय, पण तुम्हाला एमपीडी ऍक्ट खाली मला जेलमध्ये डांबलं सात महिने तेरा दिवस, एक रास्ता रोको आणि एक अशी केस आहे की त्या केसमध्ये ह्या व्यक्तीला मी कधी पाहिलं सुद्धा नाही, हे त्याचं ॲफिडेव्हिट आहे. त्यांनी सांगितलं होतं की शिवराज बांगरची माझी ओळखही नाही, मी त्याला कधी भेटलो नाही, परंतु मला पोलीस स्टेशनला नेलं आणि मला सही करायला लावली. मला धनंजय मुंडेच्या जवळच्या वाल्मिक कराडचा फोन आला होता की तू सही करून ये, आणि मी सही करून आलो. त्याच्यानंतर त्यांनी ॲफिडेव्हिट दिलं कोर्टामध्ये की आम्ही ओळखत नाही. ह्या दोन गुन्ह्यावरती त्यांनी मला एमपीडीए लावला. एमपीडीए लावून सात महिने त्यांनी जेलमध्ये सोडलं. मी आजही धनंजय मुंडे साहेबाला जाहीर आव्हान आहे, वाल्मिक कोण आहे? वाल्मिकची काय अवकात आहे? वाल्मिक हा गुन्हेगार, म्हणजे असले शंभर वाल्मिक या रस्त्यावरती फिरतात, पण त्याच्या पाठीमागे जी शक्ती आहे ना, ताकद, ती धनंजय मुंडे साहेबाची. तेव्हा धनंजय मुंडे साहेबाला असा हात झटकून चालणार नाही. हे जे काही झालंय, जे काही केलंय, हे तुमच्यासाठी आणि तुमच्या ताकदीवर केलेलं आहे. नाही तर धनंजय मुंडे साहेब जर वाल्मिकच्या पाठीशी नसतील, कोण कलेक्टर त्याचं ऐकणार आहे, कोण एसपी त्याचं ऐकणार आहे, कोण अधिकारी त्याचं ऐकणार आहे?
आम्हाला कॉन्स्टेबल गचुऱ्याला धरून नेतो आणि एसपी त्याला जेवायला वाढतो. ही जी ताकद आहे धनंजय मुंडे साहेब तुमची आहे. आणि तुम्ही आता म्हणताय की हे वाल्मिकनी केलं, हे वाल्मिकचं झालं, वाल्मिकमुळे झालं, असं काही नाही. धनंजय मुंडे साहेब तुम्हाला हात झटकून चालणार नाही. अजितदादाला सुद्धा माझं आव्हान आहे की तुम्ही म्हणताय धनंजय मुंडेंना त्या कृषी विभागातून क्लीन चिट मिळाली मिळाली असेल, परंतु बीड जिल्ह्यात जे संतोष स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचं हत्याकांड झालंय त्या हत्याकांडाचा पूर्ण छडा लागेपर्यंत तुम्ही धनंजय मुंडेला क्लीन चिट मिळाली असं म्हणू शकत नाही. काल धनंजय देशमुख भैयांनी सुद्धा सांगितलं की त्या काळामध्ये चाळीस कॉल हे धनंजय मुंडे वाल्मिक कराड या लोकांचे झालेले आहे. आज तुमची सरकार आहे, सरकार तुमचं आहे म्हणून तुम्ही बाहेर आहे. जर सरकार तुमचं नसतं ना तुम्ही सुद्धा वाल्मिकच्या बाजूला नऊ नंबरमध्ये असता. त्यामुळे माझी जात बदनाम झाली, माझा जिल्हा आणि माझी माती, ह्या मातीला बदनाम करण्याचं काम धनंजय मुंडे साहेब तुमच्या वृत्तीनं केलंय. तुम्ही म्हणले दुश्मनी माझ्यासोबत होती का? धनंजय मुंडे साहेब तुमचा आमचा बांधाला बांध नाही, तुमचं आमचं सोयरपण सुद्धा नाही, तुमच्यासोबत दुश्मनी असल्याचं काय कारण आहे? दुश्मनी ही तुमच्या वृत्तीसोबत आहे. आडवा आला की मारून टाकायचा, आडवा आला की जेलमध्ये टाकायचा, गोरगरिबांना फसवायचं, पैसे घ्यायचे, उद्ध्वस्त करायचं, खोटे केसेस करायच्या, ही जी तुमची वृत्ती आहे त्या वृत्तीसोबत आमची दुश्मनी आहे. आणि माझे हात जोडून मीडियाला सुद्धा विनंती आहे की ही धनंजय मुंडे साहेब आणि वाल्मिक कराड ही एक वृत्ती आहे, त्या वृत्तीमुळे हे सगळं झालंय. माझ्या जातीने काही केलेलं नाही. पाच दहा टक्के लोक आहेत त्यात, परंतु नव्वद टक्के माझा समाज हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज टॉपवरती गेला. पद्मश्री तात्याराव लहाने माझ्या समाजाचे, संजय बांगर माझ्या समाजाचा आहे, मनसुखराव पिपळ माझ्या समाजाचे आहेत, भरत आंधळे माझ्या समाजाचे आहेत. अनेक नावं अशी हजारो नावं घेता येतील ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवत आहेत, ही माझ्या समाजाची लोक आहेत. आणि त्या लोकांना मागे सोडून वाल्मिक कराड सारख्या गुन्हेगाराला पुढे करून माझा समाज समाज बदनाम करायचं थांबवा. माझा समाज हा अतिशय चांगला आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणार आहे, शब्दाला जागणारा माझा समाज आहे, कष्टाळू समाज आहे. त्यामुळे माझा समाज कधी बदनाम नाही, तो होणारही नाही. तुम्ही झालात, तुमचे चेले चपाटे झाले आणि त्याचं सगळं जे गठुड आहे ते समाजाच्या खांद्यावरती तुम्ही टाकू नये. आणि जर टाकायचं असेल तर या समाजाची परिषद भगवानगडावर भरावी. ज्या लोकांना तुम्ही उद्ध्वस्त केलं मी त्यांना घेऊन येतो आणि ह्या सगळ्यांची उत्तरं तुम्ही भगवानगडावरती द्यावं. हे मी का केलंय, कशासाठी केलंय, आणि ही जातीतली लोक नाही आहेत का?
बापू आंधळेंचा खून नेमका कोणी केलाय आणि त्याच्या मागे तुम्ही आता नाव सांगितलं, त्याच्यामुळे काही मागणी करणार का तुम्ही?
बापू आंधळेचा जो खून आहे, महादेव मुंडेचं स्टेटमेंट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं सांगितलंय की बापू आंधळेचा खून हा गोट्या गीते, सोमनाथ सलगरे, राजा फड या लोकांनी केलेला आहे. आणि हे स्टेटमेंटमध्ये आहे त्याच्यात, तरीही पोलिसांनी त्याच्यामध्ये काही कारवाई केली नाही. बापू आंधळे हा अत्यंत गरीब कुटुंबातला वंजारी समाजाचा पोरगा आहे, नातेगोते लहान आहेत.
आणि कुठल्या ना कुठल्या बबन गीतेंना गुंतवायचं होतं. आम्ही त्या ठिकाणी मागितलेलं आहे. मुख्यमंत्री साहेबांकडे सुद्धा आम्ही तीच मागणी करणार आहेत की पंकज कुमावत साहेबाला इथे बोलवा, कारण त्याशिवाय हे सगळं धुवून निघणार नाही. परळीची माती खाणं, जी परळीची जी माती आहे ना तुम्ही म्हणताय जी बदनाम झाली, त्या मातीच्या आड जे मुर्दे तुम्ही गाडलेत ना गोरगरीब लोकांचे सामान्याचे, ते बाहेर आल्याशिवाय राहणार.
त्यात वाल्मिक कराडांचं देखील नाव आहे एफ I R मध्ये, तर त्यांचा रोल काय नेमका त्याच्यात?
हे सगळं वाल्मिक कराडनी घडवून आणलेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला हे लोक सहा वाजता महादेव गीतेच्या घरी आले त्यावेळेला ते वाल्मिक कराडला भेटून त्याच्या जवळून आले होते. पुन्हा तिथून त्यांची बाचाबाची झाली. महादेव गीतेच्या पत्नीने त्यांना विनंती केली, तुम्ही सगळे एकत्र काम करत होतात आणि त्यांना नेऊ नका. परत गेल्यानंतर आठ वाजून वीस मिनिटांनी हे लोक आली आणि आल्यानंतर डायरेक्ट महादेव गीतेवरती आणि त्याच्या घरावरती फायरिंग केली. या दोन्ही वेळेला हे सर्व आरोपी आणि वाल्मिक कराड यांचं लोकेशन एक आहे. त्याच लोकेशन लोक आले आहेत. हे सीडीआर जे आहे, ड्रम डाटा जो आहे तो सुद्धा तपासला पाहिजे की यातला गोट्या गीते, राजा फड, सोमनाथ सलगिरे ही जी लोक आहेत ही त्या वेळेमध्ये नेमकी कुठं होती, कुठून कुठे आली. पोलिसांनी जी कथा रचली आहे त्या कथेमध्ये आणि घटनेमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आमचा परळी पोलिसावरती अजिबात भरोसा नाही, कारण परळी पोलिसांनी एवढं छळलंय की त्या छळाची परिसीमाच झाली आहे. त्यामुळे परळी पोलीस नको आहे आम्हाला. I P S Pankaj Kumawat साहेबांची त्या ठिकाणी एस I T पाहिजे, संतोष साबळे साहेबांसारखा अधिकारी पाहिजे. आणि होऊ द्या ना दूध का दूध पाणी का पाणी करा. मुंडे साहेब तुम्ही सुद्धा मागणी करा की महादेव मुंडे हा माझ्या जातीचा आहे, त्याची हत्या झाली, बावीस महिने झाला आरोपी सापडत नाहीत. तुम्ही करा एसआयटीची मागणी. सभागृहामध्ये एखादं निवेदन करायला पाहिजे तुम्ही. बापू आंधळेचं कुटुंब का पुढे येत नाही? बापू आंधळेच्या कुटुंबाचं का स्टेटमेंट घेतलं जात नाही? म्हणजे माणसं मारायची आणि तुमचीच माणसं फिर्यादी करायची आणि जी लोक आडवी येत आहेत ती लोक जेलमध्ये घालायची. हा जो त्या ठिकाणचा जो प्रकार आहे, ही जी नीती आहे ती नीती आता कुठेतरी थांबली पाहिजे. कारण गोरगरिबाचे लेकरं जेलमध्ये, तुमचे जे लोक आहेत ते बाहेर. त्या स्वप्नील पुजारीला सहदेव सातभाईला हातपाय तुटूस तो मारलो, हातपाय तुटलेत आणि डॉक्टर सांगतात नाही नाही खर्चटलंय, आणि मुंबईचे डॉक्टर सांगतात त्याचे पाय तुटलाय, हात तुटलाय. बे म्हणजे एवढं निर्दयीपणे त्या लोकांना मारलंय आणि पोलीस साधी एनसी सुद्धा घेत नाहीत, कोर्टात जावं लागतं आणि कोर्टाच्या आदेशाने या लोकांवरती गुन्हे दाखल होतात. मग हा जो गोट्या गीते आहे ना, त्या गोट्या गीतेला संरक्षण कुणाचं आहे? मला खरं म्हणजे भीती आहे आता की ह्या जेवढ्या काही हत्या परळी शहरामध्ये झाल्या त्या हत्येमध्ये गोट्या गीते हा प्रमुख आरोपी आहे आणि तो कुणाच्या इशाऱ्यावर काम करत होता या अख्ख्या परळीला आणि आपल्याला सगळ्याला माहिती आहे. आता गोट्या गीते फरार आहे. या लोकांनी गोट्या गीतेची हत्या करू नये, कारण गोट्या दफन पुरे राज दफन, कारण आता हे सगळं गळ्याशी येणार आहे, हे सगळं तुमच्या अंगावरती येणार आहे. त्यामुळे गोट्या गीतेला सुद्धा माझे बाबा कुठं बघत असतील मला तर तुला सुद्धा माझी विनंती आहे, सरेंडर हो आणि जीव वाचव.
सर, अगदी सुरुवाती काळाला तुम्ही आणि धनंजय मुंडे सहकारी म्हणून काम केले तुम्ही त्यांच्याकडे, मग या संघर्षाला नेमकी सुरुवात कशी झाली आणि आता तुम्ही इतक्या सगळ्या हत्याचा उल्लेख केला, या सगळ्या होत असताना किंवा ही सगळी परिस्थिती असताना आपल्याला वाटलं नाही त्यावेळेस की आपण ह्याच्यामध्ये मध्यस्थी केली पाहिजे म्हणून?
मी आणि धनंजय मुंडे कधीही सहकारी नव्हतो. आम्ही कधीही एका पक्षात काम केलं नाही. अनेक नेत्यासोबत राजकारणात काम करताना चांगले संबंध असतात, तसे माझे धनंजय मुंडे साहेबांसोबत चांगले संबंध. ह्या हत्या घडत असताना आम्ही डोळ्यांनी पाहत होतो, परंतु कुटुंब बाहेर येत नव्हती. आमच्याही जीवाची भीती होती. आम्ही जेल बाहेर जेल बाहेर चार वर्ष तेच केलं ना साहेब. म्हणजे चार वर्षात मी तुम्हाला किती बाहेर दिसलो आणि किती फरार दिसलो तुम्हालाही माहिती आहे. मग त्या काळामध्ये बोलायची हिंमत बाळा बांगरनी केली. बाळा बांगरने आमच्यासारखे अनेक लोक वाचवले. आणि आम्ही त्यावेळेस बोलायचं होतं, ज्यावेळेस स्वर्गीय संतोष अण्णांची हत्या इतक्या निर्दयीपणे झाली, स्वर्गीय संतोष अण्णाच्या हत्येनंतर बोलायचं तर यांनी मौन धारण केलं, हे बोलायला तयार नाहीत. मग ह्या प्रश्नाची उत्तरं विचारायची कुणाला? मग काल परवापासून धनंजय मुंडे साहेब बोलायला लागले, त्यांना चांगलं बोलता यायला लागले, ते आजारातून बरे झाले, हे भगवान बाबाचा नगदनारायण महाराजांचा त्यांना आशीर्वाद मिळाला आणि ते आता बरे झाले. मग ह्या प्रश्नाची उत्तरं ते देतील या अपेक्षेने मी आज तुमच्या समोर आलो. मधल्या काळामध्ये सुद्धा जेव्हा आम्ही बोललो, अत्यंत घाणेरड्या पद्धतीने आम्हाला ट्रोल केलं. त्यांची ट्रोल आर्मी आहे, कुणी उस्मानाबादचं आहे, कुणी लोह्याचं आहे, कुणी कंधारचं आहे, कुणी इथालला आहे, कुणी आमच्या शेजारी बसून फेक अकाउंटवरून शिव्या देत आहे. परंतु यांची संख्या आता बोटावर मोजण्यासारखी झाली. आणि या लोकांनी सुपारी घेतली. म्हणजे जे लोक म्हणतात ना आम्ही महादेव मुंडेंना न्याय मागताना बापू आंधळेचं काय, बापू आंधळे सुद्धा तुमचंच आहे, आमचाच आहे तो, आणि तुम्हीच केलेला आणि तो बाहेर काढणार आहे.
कसा असणार आहे, कसा न्याय देणार तुम्ही आंधळी खून प्रकरणामध्ये त्यांच्या कुटुंबाला न्याय कसा मिळणार आहे?
तर मंडळी, हे होते शिवराज बांगर. शिवराज बांगर यांनी अतिशय मोठे मोठे खुलासे या दरम्यान केलेले आहेत. महादेव मुंडे, त्याचबरोबर स्वर्गीय संतोष देशमुख, स्वर्गीय इतर जे काही मंडळींची परळीमध्ये हत्या झाली आहे, या हत्येमध्ये मास्टर माइंड हा वाल्मिक कराड आहे हे पुन्हा एकदा शिवराज बांगर यांनी सांगितलंय. बाळा बांगर यांनी असंख्य खुलासे केलेत. बाळा बांगर यांनी आपल्याला वाचवलंय. आपल्याकडे देखील महत्वाचे खूप सारे पुरावे आहेत आणि या सगळ्या पुराव्यांना घेऊन आपण आता समोर आलेलो आहोत. एक मोठं आणि महत्वाचं विधान यावेळेस शिवराज बांगर यांनी केलेलं आहे. तर मंडळी, शिवराज बांगर यांनी आता वाल्मिक कराड यांच्यावरती मोठं टीकास्त्र सोडलेलं आहे, मोठे खुलासे त्यांनी यावेळेस केलेले आहेत. तर मला कशा पद्धतीनं अडकवण्यात आलं, मी कशा पद्धतीनं आतमध्ये गेलो, सात महिने मला खोट्या गुन्ह्यामध्ये जेलवारी करावी लागली हे सांगत असताना शिवराज बांगर यांनी त्या सगळ्या किस्स्यांची नोंद या ठिकाणी करून दिली आहे. वाल्मिक कराड याच्यामुळेच माझ्यावरती हल्ला झाल्याचं शिवराज बांगर यांनी सांगितलेलं आहे. शिवराज बांगर यांनी वाल्मिक कराड यांनीच आपल्याला खंडणी प्रकरणात अडकवल्याचा आरोप या ठिकाणी केलेला आहे. आपण राजकीय आकसाचा बळी ठरलेलो आहोत असं ते सांगतात. मी जर वाल्मिक कराडकडून खंडणी घेऊन शकतो तर इतरांकडून घेऊ शकतो असा सवाल करताना आपल्यावर आलेले सर्व आरोप चुकीचे आणि राजकीय आकसापोटी केले असल्याचा दावा त्यावेळेस शिवराज बांगर यांनी केला आहे.
वाल्मिक कराडकडून पंधरा लाख रुपये खंडणी घेतल्यावरून मागच्या वर्षी शिवराज बांगर यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता. अलीकडे हे प्रकरण मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेलं होतं. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यासोबत बोलतानाची त्यांची कथित ध्वनिफीत व्हायरल झाली होती. या प्रकरणानंतर शिवराज बांगर यांनी बीड येथे पत्रकार परिषद घेऊन ते म्हणणं मांडलं होतं आणि तेच पुन्हा एकदा त्यांनी मांडलेलं आहे. संबंधित प्रकरणात मला छळलं जाईल, जातीच्या बाहेर काढलं जाईल अशी देखील शक्यता वर्तवण्यात येत होती. खंडणी घेतल्याच्या प्रकरणात वाल्मिक कराडनेच आपल्याला अडकवलं आहे असं त्यांनी त्यावेळेसही सांगितलं होतं आणि असं त्यांनी आत्ताही सांगितलेलं आहे. तर मंडळी, शिवराज बांगर जे वाल्मिक कराड याच्या टोळीचाच कधी काळी एक भाग असल्याचं तेथील काही जाणकार सांगतात आणि आता आता हेच शिवराज बांगर पुन्हा एकदा या संपूर्ण प्रकरणात समोर आलेले आहेत आणि ते समोर आलेले आहेत तर वाल्मिक कराड यांच्या विरोधात. वाल्मिक कराड याने मोठ्या प्रमाणात परळीमध्ये हत्या घडवून आणलेल्या आहेत असं ते सांगताना आपल्याला आढळून येत आहे. यामध्ये महादेव मुंडे, धनंजय देशमुख, संतोष देशमुख माफ करा, त्याचबरोबर इतर मंडळींच्या हत्या ज्या काही झालेल्या आहेत परळीमध्ये त्यासाठी वाल्मिक कराड हा जबाबदार आहे. गोट्या गीते, त्याचबरोबर फड अशी ही जी टोळी होती या टोळीने ही हत्या घडवून आणल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेस त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते आरोप धनंजय मुंडे यांच्यावरती केलेले आहेत. धनंजय मुंडे यांच्या वरद हस्तामुळेच हे सगळं काही शक्य आहे. धनंजय मुंडे यांचा हात हा वाल्मिक कराड याच्या डोक्यावर होता आणि त्यामुळे वाल्मिक कराड याने सर्रास खून करणं, मारून टाकणं, गेम करणं हे सगळे प्रकार परळीमध्ये केल्याचं शिवराज बांगर यांनी सांगितलं. शिवराज बांगर यांनी मोठे मोठे खुलासे या दरम्यान केलेले आहेत. यामध्ये आपण कशा पद्धतीनं आपल्याला अडकवण्यात आलेलं आहे, आपण कसं अडकलेलो आहोत, एक खोटं ॲफिडेव्हिट हे देण्यात आलंय कोर्टात, कशा पद्धतीच्या सह्या करण्यात आल्या, कुणी सह्या केल्या, त्यावरून आपल्याला कसं अडकवलंय, या सगळ्या गोष्टींचा उलगडा शिवराज बांगर यांनी केलेला आहे. आज संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आतमध्ये, अन्यथा मी एकतर मोक्का अंतर्गत आतमध्ये राहिलो असतो किंवा माझी हत्या झाली असती, असा धक्कादायक खुलासा शिवराज बांगर यांनी केला. शिवराज बांगर यांनी आपण या परिस्थितीमध्ये बोलण्यासाठी जे उभे आहोत त्या त्याचं कारण असं आहे की वाल्मिक कराड आता आतमध्ये, वाल्मिक कराड आतमध्ये असल्यामुळे आपण आता बोलू शकतो आहोत. अदरवाईज आपण एकतर वा मोक्का कायद्याअंतर्गत आतमध्ये राहिलो असतो किंवा आपला खून झाला असता, माझा खून झाला असता, असं शिवराज बांगरवर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींना जर कोणी जबाबदार असेल तर या सगळ्या गोष्टींना धनंजय मुंडे जबाबदार असल्याचा मोठा दावा, मोठा गौप्यस्फोट यावेळेस शिवराज बांगर यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्याप्रमाणेच महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा घटनाक्रम देखील त्यांनी उलगडून सांगितलेला आहे. काय घडलं, कसं घडलं, कशामुळे घडलं हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. जर का आपण त्या घटनेची क्रिमिनॉलॉजी पाहिली तर त्यामध्ये असं आढळून येतं, हे शिवराज बांगर सांगतायत की ज्या ठिकाणी वाल्मिक कराड याच्या फोनचं लोकेशन आहे त्याच ठिकाणी जे महादेव मुंडे आणि इतर <clears throat> मंडळी जे आहेत ते उपस्थित होते. सी डी आर जर आपण तपासला तर सी डी आर मध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपीचं लोकेशन आणि वाल्मिक कराड याचं लोकेशन हे जवळपासच होतं. एक तासापूर्वी ही जी मंडळी खून करण्यासाठी निघाली होती ती कुठल्या लोकेशनवरनं निघाली होती याच्या डिटेल्स त्या कॉल लॉगमध्ये आहेत आणि त्या सी डी आर मध्ये आहेत, असं देखील यावेळेस बांगर, शिवराज बांगर यांनी या पत्रकार परिषदेमध्ये ओपन केलेलं आहे. त्याचबरोबर या सगळ्या घटनाक्रमामागे वाल्मिक कराडचाच हात आहे. वाल्मिक कराड जर बाहेर असता तर आणखी खूप सारे खून झाले असते, असा देखील धक्कादायक विधान यावेळेस शिवराज बांगर यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. आणि एक अतिशय महत्वाची जी तुम्हाला सांगितली आहे मग गोष्ट, तीच पुन्हा एकदा शिवराज बांगर हे वारंवार रिपीट करतात, ती म्हणजे या संपूर्ण घटनाक्रमामध्ये जर कुणी वाल्मिक कराड याला बळ देत असेल तर ते धनंजय मुंडे आहेत. धनंजय मुंडे यांच्यामुळेच वाल्मिक कराड याला बळ मिळाला मिळालं होतं आणि त्यामुळेच वाल्मिक कराड हा इतकी गुंडागर्दी या बीड जिल्ह्यात परळी तालुक्यात त्याने केलेली होती असं शिवराज बांगर हे सांगतात. एव्हाना ते उदाहरण देतात की एखादा कॉन्स्टेबल हा वाल्मिक कराडच्या कॉलरला धरून घेऊन जातो आणि तेथे एस पी हे वाल्मिक कराडला जीव घालतात, अशी परिस्थिती ही या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर याचा अर्थ असा आहे की वाल्मिक कराड याच्या मागे हा मोठा हात धनंजय मुंडे यांचा आहे. धनंजय मुंडे यांच्या वरद हस्तामुळे वाल्मिक कराडचं सगळे काही मंडळी ऐकतात. एस पी का ऐकेल वाल्मिक कराड याचं, असा देखील प्रश्न यावेळेस शिवराज बांगर यांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे. एस पी वाल्मिक कराडचं ऐकतायत याचा अर्थ वाल्मिक कराडचा जो दबदबा आहे तो फक्त आणि फक्त धनंजय मुंडे यांच्यामुळेच निर्माण झाला आहे. धनंजय मुंडे यांनी हात झटकून चालणार नाही. धनंजय मुंडे यांनी या सगळ्या गोष्टींमधनं बाहेर पडून चालणार नाही. धनंजय मुंडे आतापर्यंत बोलत नव्हते, भगवान बाबांच्या आशीर्वादाने त्यांना आता बोलता येऊ लागलेलं आहे, ते चांगले बोलू लागलेले आहेत. तर त्यांनी आता या सगळ्या गोष्टी बोलल्या पाहिजे की या सगळ्यांच्या मागे कोण आहे, कशा पद्धतीने यांना मदत करण्यात आलेली आहे, या सगळ्या गोष्टी धनंजय मुंडे यांनी सांगितल्या पाहिजे असं शिवराज बांगर या ठिकाणी सांगताना आपल्याला आढळून आलेलं आहे. तर मंडळी, अतिशय खळबळ माजवणारी ही प्रेस कॉन्फरन्स सध्या चालू आहे आणि या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून शिवराज बांगर यांनी वाल्मिक कराड यांच्यावरती भले मोठे गौप्यस्फोट आरोप केलेले आहेत. आता पुराव्यांची संख्या ही जास्त होत चाललेली आहे. कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये पुरावे देणारे मंडळी स्वतःहून पुढे येत आहेत. आपल्या जीवाला कशा पद्धतीनं धोका आहे हे सांगण्यासाठी पुढे येत आहेत. तर अशा पद्धतीचं हे संपूर्ण प्रकरण शिवराज बांगर यांनी सध्या उपस्थित केलेलं आहे आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.